विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल नेण्यापूर्वी दोन प्रशिक्षित शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सहलीबाबत संपूर्ण माहिती देण्यासाठी तसेच आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास बचाव करण्याचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना द्यावं लागेल, असं परिपत्रकात म्हटलेलं आहे. त्याशिवाय रात्रीचा प्रवास टाळावा. समुद्र, पर्वत, नदी, तलाव, विहिरी तसेच उंच टेकड्या अशा विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका होतील अशा ठिकाणी शैक्षणिक सहलीचं आयोजन करता येणार नाही. नागपूर ठिकाणी एका शाळेच्या सहलीसाठी निघालेल्या बसला झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकाऱ्यांनी परिपत्रक काढलं आहे. त्यानुसार सहल काढण्यासाठी मुख्याध्यापकांना 100 रुपयांच्या बॉन्ड पेपरवर सुरक्षेची हमी लिहून द्यावी लागेल. आता या परिपत्रकामुळे शाळा व्यवस्थापनामध्ये सहल काढावी की नाही यावरून प्रश्न उपस्थित झाला आहे. शंकरनगर येथील सरस्वती विद्यालयाद्वारे आयोजित सहलीसाठी निघालेल्या बसचा अपघात होऊन त्यात एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे, तर 40हून अधिक जण जखमी झाले होते. या अपघाताची दखल घेत शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभार आणि शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर कळुसे यांनी परिपत्रक जाहीर केलं आहे. यानुसार शाळांना एका वर्षात एकच शैक्षणिक सहल आयोजित करता येणार आहे. विद्यार्थ्यांना सहलीला नेण्याची सक्ती करता येणार नाही. सहलीसाठी विद्यार्थी आणि पालकांचे संमतीपत्रक अनिवार्य असेल. तसेच सहभागी विद्यार्थ्यांची यादी आणि मोबाईल नंबर संमतीपत्रासोबत संलग्न असावे. शाळा व्यवस्थापन समिती यांच्या समितीचा ठराव घेऊन सहलीचं आयोजन करण्यात यावं. सहलीसाठी 10 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असावा आणि विद्यार्थ्यांची संख्या पाहून शिक्षकांची संख्या ठरवावी. विद्यार्थ्यांच्या संरक्षणाची सर्व जबाबदारी संबंधित विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच सहलीतील सर्व शिक्षक यांची राहील. सहलीमध्ये विद्यार्थिनींचा सहभाग असल्यास महिला शिक्षिकांसोबत असणं अनिवार्य आहे. सहलीसाठी खाजगी बसेसचा उपयोग करता येणार नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसनेच सहल न्यावी. सहलीचा नियोजन आराखडा तयार करताना पालकांशी चर्चा करावी. तसेच सहलीत प्रथमोपचार पेटी सोबत असावी. अशा सर्व नियमांचे पालन करण्यात येणार असेल तरच सहल काढावी, असे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे.